बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र जर अजूनही शिवसेना एक वादळ या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा गेल्या दोन तीन दिवसापासून विशेषतः जेव्हापासून कोकणातून आलोय सिंधुदुर्गात दोडामार्गात आलोय आवाज काही सुधारायचं नाव घेत नाही आहे शिवसैनिकांना आवाज बसलेला आहे आवाजातला वेगळेपणा तुम्हाला जाणवत असेल तुम्ही तो सहन करून घेत आहे याबद्दल तुमचे आभार माझा हा एक छोटेखानी प्रयत्न असतो शिवसैनिकांनो जास्तीत जास्त माहिती तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचावी बाहेरच्या जगामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या अनुषंगाने वृत्तपत्रांमध्ये असेल वृत्तवाहिन्यांवर असेल ज्या ज्या घडामोडी घडतायत त्याचा अगदी सोप्या भाषेत एक विश्लेषण करून तुम्हाला सर्वांसमोर ठेवण्याचा एक माझा छोटेखाणी प्रयत्न असतो विशेषतः शिवसेनेच्या अनुषंगाने काही वेळा बहुतेक वेळा आपला महाराष्ट्रातला असतो पण काही वेळा देशातल्याही काही घटना मी तुम्हाला सर्वांसमोर ठेवायचा एक प्रयत्न करत असतो त्यातही तुम्ही मला समजून घेत आहात अशा आवाजाला समजून घेत आहात त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार शिव शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी पुन्हा एकदा सबस्क्राईब करावं एक विनंती करतो आणि आजच्या महत्त्वाच्या विषयाला मी सुरुवात करतो शिवसैनिकांना इथे असो आता महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आपण पाहताय जवळपास शेवटाला आहे विधी विधिमंडळाचं हे अधिवेशन शेवटापर्यंत आलेलं आहे महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या या अधिवेशनाच्या दरम्यान देशामध्ये दे देखील लोकसभेचं जे हिवाळी अधिवेशन चालू आहे वरच्या खालच्या सभागृहात तुम्ही पाहत असाल त्याच्याकडेच त्याच्याकडे देखील दुर्लक्ष करून चालता येणार नाही कारण वन नेशन वन इलेक्शन याबद्दल मी तुम्हाला सर्वांना माहिती दिलेलीच आहे या अगोदर देखील पण वन नेशन वन इलेक्शन हा जो काही हे जे काही विधेयक आलं होतं अगदी इंट्रोडक्शन साठी आलं होतं म्हणा कारण त्याचा काय अंतिम मसुदा नव्हता तो ते अगदी इंट्रोडक्शन इंट्रोड्यूस होण्यासाठी आलं होतं ते विधेयक पण ते इंट्रोड्यूस मध्येच बारगळलं याची कल्पना भारतीय जनता पक्षाला नव्हती की अशा प्रकारचा हे बारगळेल म्हणजे तीनशे सातचा जो आकडा हवा होता टू थर्डचा जो आकडा हवा होता तो आकडा त्यांना मिळाला नाही त्यांना दोनशे एकोणसत्तरवरच समाधान मानावं लागलं म्हणजे एकूण त्या दिवशीच्या सदस्य संख्येच्या चारशे सदुसष्टचा जो आकडा होता तो तीनशे सातचा होता आणि जर खरंच ज्यावेळेस अंतिम मसुदा येईल त्यावेळेस म्हणजे एकूण संख्येचा पाचशे त्रेचाळीसचा ज्यावेळेस तो आकडा घेतला जाईल तो जवळपास तीनशे सदुसष्ट इतका होतो आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाकडे दोनशे एकोणसत्तर इतकंच मतदान होत म्हणजे मी त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं होतं हे काही शुभ संकेत नाही आहेत भारतीय जनता पक्षासाठी आज तुम्ही पहा ना इतक्यात तडकाफडकी जे पी सीकडे म्हणजे जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे अमित शहा हे विधेयक पुन्हा पाठवतील किंवा तशा प्रकारची जॉईंट पार्लमेंटरी कमिटी ओम बिर्ला जे कोणी अध्यक्ष आहेत त्या लोकसभेचे स्पीकर आहेत इतक्या तडकाफडकी ते करतील असं वाटलं नव्हतं पण आपल्याकडे म्हणजे खिशात नाही चारणे तो पर, पर, त्या डायलॉगमध्ये मी जाणार नाही परत त्या डायलॉगमधून अनेक अर्थ निघतात त्यामुळे मी तो डायलॉग सध्या तरी वापरत नाही पण आपल्याकडे तेवढंच संख्याबळ नाही याची पूर्णत भारतीय जनता पक्षाला तिथे त्याची प्रचिती आलेली आहे आणि ते जाणतायत की आपल्याच मित्रपक्षांमध्ये देखील या बाबतीत विशेषतः या विधेयकाच्याच बाबतीत नाही मी म्हणणार पण आपल्याच मित्रपक्षांमध्ये सध्या एक संभ्रमाचं वातावरण झालेलं आहे आपण एन डी ए आणि युपीए असा एक गट तयार केलेला आहे तुम्हाला माहिती असेल म्हणजे काँग्रेस आणि इतर पक्ष काँग्रेसचे मित्रपक्ष भाजपा आणि भाजपाचे मित्रपक्ष अशा प्रकारचे दोन गट शिवसेना एकेकाळी एन डी एचा भाग होता आता एला इंडिया आघाडी म्हटलं जातं कारण आपण युपीएचे घटक नाही आपण इंडिया आघाडीचे घटक आहोत पण एनडीए आणि युपीएचं काय बलाबल आहे काय संख्याबळ आहे हे तुम्हाला एकदा पाहायला हवं ज्यांना कोणाला अजूनही वाटतंय भाजपा केंद्रामध्ये अतिशय मजबूत स्थितीत आहे अजिबात नाही लक्षात घ्या ज्या दिवशी केंद्रातला भाजपा पडेल आणि ही गोष्ट काळ्या दगडावरची सफेद रेखा आहे लिहून घ्या तुम्ही का माहिती आहे तुम्हाला या गोष्टी मी सांगतो अनेक जण मला म्हणतात आपल्या बोलण्याचा उलटा अर्थ निघतो कधी कधी असं होत नाही प्रत्येक वेळी नाही कारण एक स्थिर सरकार द्यायच्या दृष्टीने वारंवार या असल्या गोष्टी घडवल्या जात नाहीत त्यामुळे एक स्थिर सरकार चालू आहे चालू द्यावं पण ज्या वेळेस ज्याला आपण ती कर्टसी म्हणून ते सरकार ठेवायचा प्रयत्न करतो म्हणजे काँग्रेस ज्या हालचाली करत नाही आहे याचा अर्थ काँग्रेस हालचाली करू शकत नाही असा निघत नाही या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या मी ज्यावेळेस ते बक्षीय बलाबल तुम्हाला सांगेल तुम्हाला लक्षात येईल मला काय सांगायचं आहे स्थिर सरकार चालू आहे कारण स्थिर सरकार असणं हे देशाच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं असतं ज्यावेळेस सरकार डळमळीत होतात अचानक तुमचे शेअर मार्केट डाऊन होतात तुमचे तुमचा रुपया घसरत असतो तुमचं चलन घसरत असतं परकीय व्यापारांवर त्याचा परिणाम होत असतो परकीय इन्व्हेस्टमेंटवर त्याचा परिणाम होत असतो इन्व्हेस्टमेंट थांबतात देशामध्ये यायच्या ज्यावेळेस सरकार डळमळीत होऊ लागतात त्यावेळेस त्यामुळे असला काही प्रकार घडू नये यासाठी काँग्रेसने जर हालचाली केल्या नाहीत अर्थ म्हणजे कसं असतं ज्यावेळेस टाळले जावेत हे, हे देखील त्यातून एक मेसेज असतो लक्षात घ्या आता तुम्हाला मी इथे काय सुचव पाहतोय तुमच्या लक्षात येईल पण हे सगळं सांगण्या अगोदर हे सगळे संख्याबळ सांगण्या अगोदर ज्यावेळेस हे असलं काही घडेल ना देशामध्ये त्यावेळेस सगळ्यात पहिली गोष्ट झालेली असेल इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दिलेले जे चुकीचे निर्णय आहेत ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला रेक्टिफाय करावे लागतील त्यांना दुरुस्त करावे लागतील याचं महत्वाचा एक निर्णय सांगतो शिवसेनेचं नाव आणि चिन्ह ज्या ट्रिपल टेस्टच्या आधारावर ठरवायचं होतं कुणाला द्यायचंय ती ट्रिपल टेस्ट म्हणजे त्यात घटना असेल शिवसेनेची घटना राजकीय पक्ष आणि विधीमंडळातला पक्ष या तीन टेस्टच्या आधारावर ठरवायचं जे ठर म्हणजे जे नियमाप्रमाणे आहे त्यातला फक्त विधिमंडळ पक्ष पाहण्यात आला होता ज्या काळात हे नाव आणि चिन्ह देऊ केलं गेलं होतं म्हणजे शिवसेनेचं नाव शिवसेना आणि चिन्ह धनुष्यबाण हे ज्यावेळेस यांना दिलं होतं तुम्हाला सर्वांना आठवायला पाहिजे की तुमच्या घटनेमध्ये झालेले अमूलाग्रबद्दल आम्हाला कळवण्यात आले नव्हते त्यामुळे आम्ही काही तुमचं ही घटना मान्य धरत नाही ते दोन हजार अकराच्या घटनेप्रमाणे वगैरे आम्ही असं असं गेलो म्हणजे शिवसेनेची घटना असेल शिवसेनेची संघटना राजकीय पक्ष कुणाकडे हे काहीही पाहण्यात आलं नाही नेते उपनेते प्रवक्ते शिवसेनेचे सचिव शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ह्या सगळ्यांची ही संघटना नेमकी कुणाकडे हेही पाहण्यात आलं नाही आणि या सगळ्यामधल्या काळात या एकनाथ शिंदेनी पॅरल शिवसेना एक प्रति शिवसेना उभी करून टाकली प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा प्रमुख देणं प्रत्येक जिल्ह्यामध्ये संपर्क प्रमुख देणं शाखा प्रमुख देणं विभाग प्रमुख देणं किंवा अशा प्रकारची ही पदं हे माणसं वाटत गेली शेवटी घबाड होतं ना हातामध्ये घबाड असतील शीत जमताज जमतात भूत या सगळ्यामध्ये या सगळ्यांच्या चुकीच्या निर्णयाच्या आधारावर एखादा एखादा चुकीचा गट हा एस्टॅब्लिश होत गेला या चुकीच्या गटाकडे घवाड असल्यामुळे इकडची देखील तिकडे तिकडे पळत राहिली तुम्ही पाहिला असाल सुरुवातीला सोळा आमदार नंतर चोवीस आमदार नंतर हाच हीच संख्या जवळपास एक्केचाळीसाव आमदार शेवटची शेवटचं नाव मला वाटतं वायकराचं होतं आणि इकडे जाणारे शेवटच्या या निलम गोरे होत्या विधान परिषदेमधल्या हा सगळा घटनाक्रम तुम्हाला सर्वांच्या समोर आहे त्यामुळे सगळ्यात पहिलं रेक्टिफिकेशन होणार ज्यावेळेस हे केंद्रातलं सरकार पडलं जाणार सगळ्यात पहिलं रेक्टिफिकेशन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या त्या सगळ्या निर्णयांवर होणार लक्षात घ्या या शिंदे गटाला त्याही वेळेस मर्जर शिवाय पर्याय नसणार कारण शिवसेना हे नाव काढून घेतलेलं असणार शिंदे गटाकडनं कारण करन, भारतीय जनता पक्ष सत्तेत नसणार तो इन्फ्लुएन्स कमी झालेला असणार भारतीय जनता पक्ष स्वतःचे जे इकडून तिकडून चोरलेले आहेत कारण शेवटी कसं का असतं तुम्हाला ते विंचवाची पिलं आहेत का विंचवाची पिलं खायला नाही मिळाल ना तर आईचेच लचके तोडून खातात तो हे देखील तुम्हाला माहिती असायला हवं अगदी तसंच ही इकडून तिकडून जमवलेली ही भूतं आहेत ना ही ज्यावेळेस शीतं मिळत नाहीत त्यावेळेस त्यांच्या आईचेच जो पक्ष असतो तोडून खायला प्रयत्न करतात ही भूतं अगदी तुम्ही पहा ना राणे कुटुंब घ्या अनेक अनेक आहेत अनेक आहेत मी महाराष्ट्रातलं सांगितलं तुम्हाला जेवढ्या जेवढ्यांची आयात म्हणून त्यांनी एंट्री करून घेतलेली आहे सगळ्याच्या सगळी ही ही सगळी उंदरं ज्यावेळेस जहाज बुडायला लागेल सगळ्यात पहिली पळणार अगदी शेजारा सकट अनेक अनेक भूत आहेत बरं का इथे दरेकरांसारखी वगैरे वगैरे अनेक भूत आहेत इथे जे काही असेल ते सोडून द्या हाही माझा विषय नाही पण शिवसेनेच्या बाबतीत झालेला हा सारा हा जो घटनाक्रम आहे हा सगळा स्टॅटेस्को एन्टाय बघा कसा होतो त्या काळामध्ये आणि हे हे जास्त ही, ही परिस्थिती जास्त दूर नाही हे सव्वीस सत्तावीसच्या आसपास होणार बघा नरेंद्र मोदी असतील अमित शाह का राजकारण काही चिर करून टिकण्यासाठी आलेले नाही आहेत आज ना उद्या सगळ्यांचा अस्त होत असतो आज ना उद्या एक ना एक निघत असतो एक ना एकाचा अंत होत असतो हे दोन हजार चौदा पासून जे महा देशाच्या राजकारण हे जे काही प्रकार पाहिलेत ना हे नवीन प्रकार आज वर काँग्रेसच्या सत्तर वर्षाच्या काळामध्ये अशा ट्रायब्युनल्सला अशा लवादांना हात घालण्यात कधी आला नव्हता आमच्या ऐकिवात तरी नाही असं जेवढे बदल संघ संविधानामध्ये संविधानाच्या ढाच्यामध्ये बदल करण्यासाठी जेवढ्या अमेंडमेंट झाल्या आहेत गेल्या दहा वर्षामधल्या तेवढ्या आजवर सत्तर वर्षाच्या जा काळात झालेल्या नाही आहेत म्हणजे अगदी वन नेशन वन इलेक्शन घ्या ही देखील एक संविधानाच्या मूलभूत ढाच्यामध्ये त्या गाभ्यामध्येच बदल करण्यासाठी त्यासाठी ते आकडे अतिशय महत्वाचे असतात म्हणजे तुम्हाला दोनशे बहात्तरचं संख्याबळ तुम्हाला वाटतं पाचशे त्रेचाळीस भागिले दोन अधिक एक अशा प्रकारे दोनशे बहात्तरचं सरकार आणण्यासाठी एक मेजॉरिटी असते तेवढी मेजॉरिटी तशी ते का ठेवली गेली नाही संविधानकर्त्यांनी त्या संविधान संविधान ज्यांनी भारतीय राज्यघटना म्हणून त्यांनी हा विचार केला नसेल का एवढं मोठं संख्याबळ का ठेवलं गेलं तीनशे सदुसष्ट तीनशे सत्तरपर्यंत संख्याबळ का ठेवलं गेलं कारण त्यासाठी तुम्हाला विरोधकांनाही तुमच्या बरोबर घेता यावं विरोधकांनाही तुम्हाला त्यांच्या मनाचं परिवर्तन करून विरोधकांच्या प्रश्नांचं ते निरसन करून तुम्हाला घेता यावं हा त्याच्या मागचा उद्देश होता यासाठीच भारतीय जनता पक्षाला चारशे ची संख्या हवी होती जेणेकरून आमचंच राज्य हमाराच चित और हमाराच पट आमचाच बॅट आणि आमचाच बॉल जे आम्ही करू तो कायदा अशा प्रकारचा मी आता तुम्हाला काही संख्याबळ सांगतोय संख्या केंद्रामध्ये दोनशे बहात्तर इतकं संख्याबळ हे सरकार स्थापन करण्यासाठी लागतं आणि ते संख्याबळ भारतीय जनता पक्षाकडे नाही किंबहुना त्यांचा एन डी ए हा किती थोड्या पक्षांचा समूह आहे हे देखील तुम्ही लक्षात घ्या एनडीए आता एनडीए मध्ये कुठलाही मोठा पक्ष राहिलेला नाही नितीश कुमार लक्षात घ्या नितीश कुमार आणि तेलगु देशम पक्षाचे चंद्राबाबू नायडू ह्या दोघांना वगळता हे दोघं कधीही एनडीएचा भाग नव्हते मी पुन्हा पुन्हा सांगतो नितीश कुमार हे कधी इकडे तर कधी इकडे आणि तेलुगु देसमचे चंद्राबाबू हे कधीही एनडीएचा भाग नव्हते त्यांच्या दोघांच्या व्यतिरिक्त एन डी एची संख्या किती आहे तुम्हाला हे जाणून घ्यायला हवं एन डी एमध्ये एकूण दोनशे पासष्ट आमदार माफ करा दोनशे पासष्ट खासदार आहेत या दोघांव्यतिरिक्त म्हणजे दोनशे बहात्तरचं संख्याबळ दोनशे बहात्तरचं संख्याबळ यांच्याकडे नाही कसं ते लक्षात घ्या दोनशे चाळीस भारतीय जनता पक्षाचे शिंदे गटाचे सात म्हणजे गट हा यांच्या एनडीएतला ह्या दोन पक्षांना जर बाजूला केलं नितीश कुमारांना आणि चंद्राबाबूंना तर शिंदे गट त्याच्यानंतरचा मोठा गट यांच्यामधला राहतो भाजपा गट सात लोक जनशक्ती पार्टी पाच जनता दल सेक्युलर जो कर्नाटकातला पक्ष आहे त्याचे दोन आसाम गणप्रदेश परिषद ज्याला ए जी पी म्हटलं जातं त्याचा एक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचा एक अपना दल या पक्षाचा एक राष्ट्रीय लोकता लोकतांत्रिक दलाचा एक ज्याला आर एल डी म्हटलं जातं जनसेना पार्टी जे एस पी ही आंध्रातला एक हा पक्ष आहे याचे दोन खासदार आहेत युनायटेड पीपल पार्टी यू पी पी याचा एक खासदार आहे त्याच्यानंतर एस के एम नावाचा एक पक्ष अनेक छोटे मोठे पक्ष आहेत बरं का त्याचे एक दोन एक दोन असे एक पक्ष आहेत एस के एम म्हणजे सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा याचा देखील एक आहे त्यानंतर हिंदुस्थानी आवाम मोर्चा एच ए एम अशा नावाची एक पार्टी आहे जिचा एक त्यानंतर ऑल झारखंड स्टुडंट युनियन ए जे एस यू नावाचा एक पक्ष आहे त्याचा एक अशा प्रकारचे जवळपास तेरा म्हणजे भारतीय जनता पक्षाव्यतिरिक्त बाकी बारा जे आहेत हे अतिशय छोटे छोटे एक दोन एक दोन खासदार असले म्हणजे यांच्याकडे देशातल्या विरोधी पक्षातले छोटे छोटे पण पक्ष नाही आहेत फक्त बारा जण ह्यांच्यासोबत उभे आहेत तेच तुम्ही जर इंडिया आघाडीचं पाहाल म्हणजे इंडिया यांच्याकडे स्वतःचे दोनशे इतकेच खासदार आहेत दोनशे बहात्तरचा आकडा हे गाठू शकले नाहीत हे दोन माणसं ज्या वेळेस ही निघतील बाहेर आणि त्याच्यासाठी देखील कारण आहेत बरं का ही माणसं का निघणार आहेत त्याचं मी सगळ्याच गोष्टी आज उघड करणार नाही वेळप्रसंगी तुम्हाला स्वतःलाच कळेल की ही माणसं का बाहेर निघणार आहेत का बाहेर निघणार अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अनेक अनेक गोष्टी आहेत महत्वाकांक्षा हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे ते तुम्हाला पुढे कळेल इंडिया आघाडीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे काँग्रेस ज्याचे शंभर खासदार आहेत त्यानंतर दुसरा नंबर लागतो समाजवादी पक्षाचा उत्तर प्रदेशात सौतीस खासदार त्यानंतर तृणमूल काँग्रेस पक्ष अठ्ठावीस खासदार त्यानंतर दक्षिणेतल्या डी एम के पक्षाचा नंबर लागतो बावीस खासदार त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नंबर लागतो नऊ खासदार त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्रसाहेबांचा पक्ष आठ खासदार सी पी आय कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी चार खासदार राष्ट्रीय जनता दल लालू प्रसाद राष्ट्रीय जनता दल त्याचे चार खासदार आम आदमी पक्षाचे तीन खासदार झारखंड मुक्ती मोर्चाचे झारखंड मुक्ती मोर्चाचे तीन खासदार सी पी आय या पक्षाचे दोन खासदार सी पी आय मार्क्सवादी आणि लेनिन यांचे दोन खासदार आणि त्यानंतर इतर काही पक्ष आहेत ज्यांचे जवळपास सतरा एक खासदार आहेत पण त्यांची देखील मी तुम्हाला थोडक्यात नावं सांगतोच कारण तुमच्या देखील थोडंसं ज्ञानात भर पडेल की असे कोणते कोणते पक्ष आहेत जे इंडिया आघाडीमध्ये आहेत ज्यांची नावं मी इथे लिहून घेतलेली आहेत जवळपास सतरा खासदार हे छोट्या मोठ्या पक्षांचे आहेत तर केई सी नावाचा एक पक्ष आहे केरळा काँग्रेस ज्याचा एक खासदार आहे आर एल पी नावाचा राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी नावाचा एक पक्ष आहे त्याचा एक खासदार आहे आझाद समाज पार्टी नावाचा पक्ष आहे ज्याचा तुम्हाला माहिती असेल चंद्रशेखर आझाद नावाचा तो खासदार त्यांचं आझाद समाज पार्टी नावाचा पक्षाचा एक खासदार एम डी एम के नावाच्या पक्षाचा एक खासदार ज्याचं नाव आहे मरुमलाची द्रविड मुनेत्र कडगम अशा नावाची एक पार्टी आहे तिचा एक खासदार आहे त्यानंतर व्ही पी पी नावाची एक पार्टी आहे व्हॉइस ऑफ पीपल पार्टी मेघालयामधली ही पार्टी आहे तिचा एक खासदार आहे त्यानंतर आर एस पी नावाची एक पार्टी आहे रिव्होल्युशनरी सोशलिस्ट पार्टी त्रिपुराची मला वाटतं ही पार्टी असावी तिचा एक खासदार आहे त्यानंतर बी ए पी भारत आदिवासी पार्टी नावाचा एक पक्ष आहे तिचा एक खासदार आहे आणि व्ही सी के व्ही सी के नावाचा एक पक्ष आहे अगदीच दक्षिणेतलं नाव आहे ते मला नीट वाचता देखील येत नाही विद्यु विद्युमलाई चिरुथैमल कच्ची काहीतरी असं नाव आहे त्याचं त्याचे दोन खासदार आहेत आणि आठ इतर खासदार तुम्ही पकडा आता सगळ्याच पक्षांचं मी खासदार ते वाचत नाही जवळपास बावीस विरोधी पक्षातले म्हणजे मोठे मोठे अगदी सहा पक्ष सोडले तरी इतर जवळपास पंधराच्या आसपासचे पक्ष आहेत जे इंडिया आघाडीला सपोर्ट करतात म्हणजे देशामध्ये आजही विरोधी पक्षामध्ये तुम्ही म्हणाल छोटे छोटे देखील पक्ष उपस खरं तर पाहायला गेल तर आपला फायदा करून घेणं आपल्या मतदारसंघाला निधी जास्तीत जास्त जा कसा मिळेल यासाठी सरकारमध्ये पळण्याची एक स्पर्धा असते हे ते काही वेगळं सांगायची गरज नाही पण आज अशा प्रकारे विरोधात राहून हे एवढे पक्ष सपोर्ट करण्याची मला ही परिस्थिती इथे दिसते मला ह्याच्यावरूनच एक पॉझिटिव्हिटी तयार होते आज यांच्याकडे म्हणजे इंडिया आघाडीकडे जर तेलुगु देशम पक्ष आणि जनता दल युनायटेड यांना न घेता देखील दोनशे एकोणपन्नास खासदार आहेत जे भारतीय जनता पक्षाकडे दोनशे पासष्ट आहेत दोनशे एकोणपन्नास ते पन्नास, पन्नास। म्हणजे जवळपास फक्त पंधरा खासदारांचा फरक आहे किती पंधरा खासदारांचा फरक इंडिया आघाडीमध्ये आणि एनडीए मध्ये फक्त पंधरा खासदारांचा फरक आहे आणि हा फरक कुठून भरून काढलाय माहिती यांनी या एनडीए ने हा फरक भरून काढलाय नितीश कुमार आणि हा फरक भरून काढला आहे जनता दल युनायटेड आणि तेलुगु देसम पक्षाकडनं आता तेलुगु देसम पक्षाचे किती खासदार आहेत तर सोळा खासदार आहेत आणि जनता दल युनायटेडचे बारा खासदार आहेत किती सोळा आणि बारा असे करून अठ्ठावीस खासदार घेऊन यांनी आपलं संख्याबळ दोनशे त्र्याण्णववर नेलं आणि त्यानंतर आपलं सरकार स्थापन केलं आहे बहुमताच्या आधारावर बघा पण अजूनही तुम्हाला एक फॅक्टर सांगतो अजूनही एक महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की आजही जवळपास जवळपास सहा ते सात असे पक्ष आहेत जे ना एनडीए मध्ये आहेत जे ना इंडिया आघाडीमध्ये आहेत हे तुम्हाला लक्षात घ्यायला हवं त्यांचंही संख्याबळ जर वाढवलं त्यांनाही जर मध्ये आणि हे दोन जनता दल युनायटेड तेलुगु देसम पक्ष यांच्यासारखे पक्ष आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा इथे काम तमाम होऊ शकतो सुपडा साफ टांगा पलटी घोडे फरार कसं ते पहा वाय एस आर सी पी हा जो पक्ष आहे जगनमोहन रेड्डींचा म्हणजे युवजन श्रमिक रायथू काँग्रेस पार्टी हा जो पक्ष आहे फुल फॉर्म जर सांगायचं झालं तर वाय एस आर सी पी जगनमोहन रेड्डींचा आंध्रातला त्याचे चार खासदार आहेत जे ना इकडे ना इकडे दोनही अलायन्समध्ये ते नाही आहेत त्यानंतर एस ए डी शिरोमणी अकाली दल पंजाबचा शिरोमणी अकाली दल त्यांच्याकडे सुद्धा एक खासदार आहे जे कुठेही नाही आहेत त्यानंतर एक झोरम पीपल मुवमेंट म्हणून एक पार्टी आहे ज्याला झेडपीए म्हणतात मिझोरमचा पक्ष आहे हा त्याच्याकडे सुद्धा एक खासदार आहे आणि इंडिपेंडंट म्हणून केंद्रामध्ये चार असे खासदार आहेत जे दोनही अलायन्सचा भाग नाहीत चार असे जवळपास हा आकडा देखील अकरा खासदारांचा होतो वरती दोनशे एकोणपन्नास हे खालचे अकरा त्यानंतर म्हणजे एकटा नितीश कुमार जरी आले आपल्यासोबत एकटे नितीश कुमार समजा नाही आले तेलगु देसमवाले तरी देखील सरकार आहे आणि दोघे जरी आले तरी देखील सरकार बनतं आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष याला रात्री झोप लागत नसेल याला रात्री झोप लागत नसेल ही कधी सरकार पडेल म्हणून प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही बघा नितीश कुमार आणि प्रत्येक कार्यक्रमात मला वाटतं चंद्राबाबू नायडूंना हे एकत्रच घेऊन जातात त्यांना मला वाटत नाही कधी एकटं सोडत देखील असतील या अशा गोष्टी आहेत या अशा गोष्टी घडत आहेत देशामध्ये का। हो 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 हे काही सारा आलबेल आहे दिल्लीमध्ये सारं काही आलबेल आहे असंच बिलकुल समजू नका ज्यावेळेस हे सगळं पलटी होईल ना वरती वरती ज्या वेळेस पलटी होईल खाली राज्य देखील पलटी होईल हे देखील मी तुम्हाला आज सांगतो राज्य का पलटी होईल ह्या ई व्ही एमचे सगळे घोटाळे त्यावेळेस बाहेर निघतील या सगळ्या घेतलेल्या इलेक्शन्सवरच पहिला प्रश्नचिन्ह तयार होईल मग खासदार राजन विचारे असतील खासदार विनायक राऊत असतील अगदी कीर्तिकर असतील अमोल भैया कीर्तिकर असतील सत्तेचाळीस मतांनी हरवले सगळ्यांचे ज्या टाकलेल्या केसेस आहेत ना बरोबर त्यांना तारखा मिळतील मग या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा या सगळ्या गोष्टी इतक्या जेवढे हे आहेत बाहेरच्या बाहेर तेवढं हे काही सोपं नाही ए सी आय वगैरे ज्यावेळेस सगळ्या ह्या गोष्टी हातामध्ये येतात ह्या सगळ्या कटपुतल्या हातामध्ये येतात त्यावेळेस अनेक गोष्टींवर फरक पडतो त्यामुळे देशाचं स्थिर सरकार याच्या या, हे मनात ठेवून आपण जर काही गोष्टी करत नसू एक इंडिया आघाडी म्हणून समजा पण जर तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न करत असाल जर तुम्ही जाणीवपूर्वक काही गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला तुमचं तुमची जागा देखील दाखवावी लागेल तृ मी इतकंच सांगतो देशामध्ये या भारतीय जनता पक्षाचं सरकार कधीही पडू शकतं मी पुन्हा सांगतो देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं ज्यावेळेस सरकार पडेल महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या केसचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या केसचा निकाल लागलेला असेल त्यावेळेस शिंदेचं काय होणार शिंदे गटाचं काय होणार गेलेल्या त्या आमदारांना कशाप्रकारे मर्जर करावं लागणार काय नवीन नवीन नियम येतील आणि त्या त्यावेळेसचे विधानसभेचे अध्यक्ष काय काय नियम तुम्हाला सांगतील एक तर इकडे राहायचं एक तर मर्जर व्हायचं काय काय असेल ते त्यावेळेस तुम्हालाही कळेल खूप शिकवलाय तुम्ही विरोधकांना कशा प्रकारे कायद्यांचं वगैरे सगळं तो असा भेळ बनून कशी खायची प्रकारे भेसळ करून टाकायची सगळ्या कायद्यांची कायद्यांमध्ये हे सगळं विरोधकांना खूप चांगल्या प्रकारे शिकवलेलं आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा तो पलटवार घेण्यासाठी तो होऊन स्वतःवर उलटवून घेण्यासाठी देखील रेडी राहा इतकंच सांगतो आणि तुम्हाला सर्वांची रजा घेतो सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या